नमस्कार. सीएससी द्वारे शेतकरी नोंदणी प्रक्रिया संबंधी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. सुरुवातीला लॉग इन विथ सीएससी यावर क्लिक करा. आपल्याला सीएससी कनेक्ट पोर्टलवर घेऊन जाईल. त्या पोर्टलवर सीएससी ऑपरेटरने आयडी आणि पासवर्ड प्रविष्ट करून लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर ऑपरेटरने शेतकऱ्याचा आधार क्रमांक प्रविष्ट करावा. शेतकऱ्याला त्याच्या आधार नोंदणीकृत मोबाईल नंबरवर OTP प्राप्त होईल. तो येथे प्रविष्ट करून आधार पडताळणी पूर्ण होईल. मोबाईल OTP यामध्ये शेतकऱ्याचा मोबाईल नंबर नमूद करावा. मोबाईल क्रमांकावर शेतकऱ्यांना OTP प्राप्त होईल, तो येथे नमूद करावा. त्यानंतर आपण शेतकरी तपशील या पेजवर याल. येथे ऑपरेटरने प्रादेशिक भाषेत शेतकऱ्यांचे आणि त्यांच्या वडिलांचे नाव सत्यापित करणे आवश्यक आहे आणि आवश्यक असल्यास ते अद्ययावत सुद्धा करू शकतात. तसेच शेतकऱ्याचा फोटो येथे दिसेल. आधारनुसार येथे शेतकऱ्याचा पत्ता दाखविला जाईल. शेतकरी प्रकार ड्रॉपडाऊन मधून ऑपरेटरने ओनर हा पर्याय निवडावा. ऑपरेटरला दोन्ही चेक बॉक्सेस आपोआप निवडलेले दिसेल. यानंतर फेच लँड डिटेल्स यावर क्लिक करा. त्यानंतर शेतकऱ्याचा सर्वे नंबर प्रविष्ट करा. ड्रॉपडाऊन मधून शेतकऱ्याचे नाव निवडा. त्यानंतर चेक बॉक्सवर क्लिक करा आणि ऍड लँड बटनवर क्लिक करा. जमिनीचा डेटा आल्यानंतर जमीन त्या मालकाची आहे हे तपासून बघा. या स्क्रीनमध्ये सर्व माहिती बरोबर असल्यास व्हेरीफाय ऑल लँड यावर क्लिक करा. तसेच फार्मर कन्सेंट, ऑपरेटर डिक्लरेशन आणि फार्मर डिक्लरेशन या चेक बॉक्सवर क्लिक करा. यानंतर सेव्ह बटनवर क्लिक करा. आपण या पेजवर याल. येथे प्रोसीड टू ई साइन यावर क्लिक करा. तुम्ही आधार पुन्हा पडताळणी आणि सहमती या पेजवर याल. आधार सहमतीसाठी सीडॅक पृष्ठावर आपल्याला पुनर्निर्देशित केले जाईल. तेथे ऑपरेटरने शेतकऱ्याचा आधार क्रमांक प्रविष्ट करावा. यानंतर आधार नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर OTP प्राप्त होईल, तो येथे प्रविष्ट करा. अशा प्रकारे CSC operator हे शेतकऱ्यांची नोंदणी करू शकतात. धन्यवाद.